असे जरा.
हा हा बोला.
हम्म. नमस्कार, टी व्ही नेक्स्ट परिवारातर्फे अ, या ठिकाणी आपण पंचगंगा नदी घाटावरून गेली सलग तेहतीस वर्षे हा जो प्रसाद चालू आहे किंवा आज जे सगळे म, ठिकठिकाणी प- ज्योतिबाचे लंगर चालू असतात, प्रसाद त्याची सुरुवात ही शिवाजी तरुण मंडळाने केलेली आहे. शिवाजी चौक तरुण मंडळ म्हणलं की कोल्हापूरचं एकवीस फुटी पहिला गणपती असेल आणि महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या अशा आणि प्रतिष्ठेच्या भजनी स्पर्धा असतील आणि त्याचबरोबर तिसरा मोठा त्यांचा आयाम आहे म्हणजे हे सलग तीन दिवस चालणारं अन्नछत्र आणि या सगळ्याचा एक मोठा धागा जे गुंफून ठेवतात ते नंदकुमार वळंजू अ, आपल्याबरोबर आहेत. अ, कसा सर आपला अनुभव?
गेली नमस्कार गेली तेहतीस वर्षे या कोल्हापूर शहरामध्ये कोल्हापूर महाराष्ट्र महाराष्ट्रातून किंवा इवन आंध्र प्रदेश आणि कर्नाटकामधून ज्या पद्धतीने पंढरपुरा पंढरपूरसारख्या ठिकाणी ज्या पद्धतीनं न चंद्रभागेमध्ये स्नान करतात त्या पद्धतीने तर ज्योतिबाच्या दर्शनासाठी येणारी माणसं असतात ती पंचगंगामध्ये येऊन स्नान करत असतात आणि स्नान केल्यानंतर त्यांना चांगल्या पद्धतीचा नाश्ता आणि चांगल्या पद्धतीचं भोजन देण्याचा दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून या कोल्हापूरची रा- शान म्हटली तर हरकत नाही अशा पद्धतीनं देखील या कोल्हापूर शहरामध्ये महागणपती म्हणून आमचा गणपती प्रसिद्ध आहे. गणपती उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा करतो. त्याच पद्धतीने येणाऱ्या सगळ्या ज्योतिबाच्या भाविकांची सेवा देखील अत्यंत चांगल्या पद्धतीने करावी म्हणून जवळजवळ गेली पंधरा दिवस सातत्यानं मंडळाचे दीडशे ते दोनशे कार्यकर्ते सातत्याने या ठिकाणी कष्ट करून हे अन्नक्षेत्र गेली तीन दिवस सातत्याने या ठिकाणी सुरू ठेवलेलं आहे. या अन्नक्षेत्रामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीनं जिलेबी, मसाले भात, पुरी, मठ्ठा, कुर्मा अशा पद्धतीचं जेवण या सगळ्या भक्तजनांना आम्ही पुरवतोय. जवळजवळ एक लाख लोक या म- भोजनाचा स्वाद घेतील अशा पद्धतीची व्यवस्था या ठिकाणी आम्ही करण्यात आलेली आहे. आणि या कोल्हापूरची आमच्या या कोल्हापूरची राजर्षी शाहू महाराजांच्या नगरीची ही शान म्हणून आम्ही हे गेली तेहतीस वर्षे हा ही मो- मोहीम राबवत आहोत.
हे गेल्या आता आजपासून तीन दिवस हे अन्नछत्र असणार आहे, तर याचा सर्व भाविकांना लाभ घ्यावा असं आपल्या मठातर्फे आव्हान आहे.
आणि गेले- हे सतत आता यात्रेचा मुख्य दिवस उद्या आहे. आज, उद्या आणि परवा तीन दिवस सगळ्या या यात्रेसाठी येणाऱ्या यात्रेकार यात्रेकरू करुणी व ज्योतिबाच्या भाविकांनी या अन्नप्रसादाचा लाभ घ्यावा अशी.